सध्या राज्यात मोठ्या उलथापालथींच्या चर्चा रंगतायत आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत दोन महत्त्वाचे नेते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू असताना विशेष करून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसे यांच्यात युतीचे संकेत मिळत आहेत. बंडखोरीनंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या पहिल्या बीएमसी निवडणुकीत मनसेसोबत हातमिळवणी होणार का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. याच दरम्यान मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्या विधानांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवली असून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का यावरही चर्चेला उधाण आलंय. ठाकरे बंधूंमधील वाढती जवळीक, भेटीगाठी आणि संभाव्य युतीमुळे राज्यातील राजकीय समीकरण पुन्हा एकदा बदलण्याच्या वाटेवर आहेत. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी राजकीय उलथापालथ होण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. विधानसभा निवडणुकांनंतर आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चर्चा रंगू लागली आहे. विशेष करून मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. हे काही सामान्य निवडणूक नाहीये, तर ही निवडणूक आहे एका मोठ्या शहराच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सत्ता केंद्राची. आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह युतीचे संकेत दिलेत. हा संकेत म्हणजे केवळ राजकीय हालचाल नव्हे, तर अनेक दशकांपासून वेगवेगळ्या वाटेवर गेलेले ठाकरे बंधू म्हणजेच उद्धव आणि राज ठाकरे यांच्यातील जवळीक वाढत असल्याचे लक्षण मानलं जातं. उद्धव ठाकरे यांचा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी म्हणजेच शिवतीर्थ येथे केलेला दौरा हा केवळ कौटुंबिक भेट नव्हती, तर त्यामध्ये राजकीय चर्चा देखील झाल्याचं स्पष्ट संकेत मिळालेत. बाळा नांदगावकर जे राज ठाकरे यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू नेते मानले जातात, त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की उद्धव ठाकरेंची भूमिका बघितली तर हे दोघे भाऊ पुन्हा एकत्र येण्याच्या दृष्टीने विचार करतायत. हे विधान म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर एक मोठं नाट्यमय वळण असू शकतं. यापूर्वी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर गेले होते. त्यावेळी विधान परिषद आणि विधानसभा यामधील विरोधी पक्षनेते पदावर चर्चा झाली. तसेच मनसेच्या महाविकास आघाडीत सहभागी होण्याच्या शक्यतेवरही बोलणी झाली असं सूत्रांनी सांगितलं. या भेटीचे आणि चर्चांचे पडसाद आता दिसू लागले. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे दोन आठवड्यात दोन वेळा राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी शिवतीर्थावर गेले. सोबत संजय राऊत आणि अनिल परब हे शिवसेनेतील दोन बडे नेते होते. आता हा केवळ योगायोग मानण्या इतका हा राजकीय खेळ साधा नाहीये हे नक्की. भाजप आणि शिंदे गट यांच्या विरोधात शिवसेना उबाठा आणि मनसे जर एकत्र आले तर या युतीचा प्रचंड प्रभाव असेल. विशेष करून मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या शहरी भागांमध्ये मनसेची खास पकड आहे. तर पारंपरिक शिवसैनिकांचा विश्वास अजूनही उद्धव ठाकरे यांच्यावर आहे. मनसेचं मराठी अस्मितेवर आधारित राजकारण आणि उद्धव ठाकरेंचा शांत, संयमी आणि प्रशासकीय अनुभव यांचा संगम झाल्यास आगामी बीएमसी निवडणुकीत ही जोडी सत्ताधारी भाजप आणि शिंदे गटासाठी मोठं आव्हान ठरू शकते. मात्र यामागे अनेक राजकीय गणित आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे प्रमुख घटक आहेत. काँग्रेस आणि मनसे यांच्या विचारांमध्ये टोकाचे विरोध असल्यामुळे मनसेला आघाडीत सामील करायचं की नाही यावर अजूनही सुस्पष्टता नाहीये. खुद्द बाळा नांदगावकर म्हणालेत की हा विषय हायकमांडचा आहे, विचारसरणी आणि ध्येय धोरण हे प्रमुख मुद्दे आहेत. दोन पक्ष अजून एकत्र आलेले नाहीयेत, त्यामुळे मी काहीही बोलणार नाही. त्यांच्या या विधानानं महाविकास आघाडीतील अस्वस्थता आणि अनिश्चितता अधोरेखित होते. या उलट राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या वैयक्तिक संबंधांमुळे सुधारणा झाल्याचे या साऱ्या हालचाली सूचित करतात. बाळा नांदगावकर यांनी दसरा मेळावा आणि गुढीपाडवा मेळाव्याचा संदर्भ देत स्पष्ट केलं की दोघांचे विचार आणि मंच वेगळे आहेत, पण मनाने ते जवळ येताना दिसत आहेत. दसरा मेळाव्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांना औपचारिक निमंत्रण देणार असल्याच्याही चर्चा आहेत. जर हे निमंत्रण स्वीकारलं गेलं आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या मंचावर उपस्थित राहिले तर ते फक्त एक सादर केलेलं दृश्य नसेल, तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक ऐतिहासिक टर्निंग पॉइंट ठरेल. याशिवाय उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीमधील सहभागाबाबत देखील मोठा प्रश्न उपस्थित होतोय. जर शिवसेना मनसे युती होते आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी याला विरोध करत असल्यास उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडण्याचा विचार करू शकतात का, हा प्रश्न सध्या स्पष्ट नाही. पण बाळा नांदगावकर यांच्या संकेतांमुळे या शक्यतेकडे अनेकांचं लक्ष वेधलं गेलंय. युतीची संधी, सत्तेची समीकरणं, विचारधारांमधील अंतर आणि राजकीय स्वार्थ या सगळ्याच्या गुंत्यातून जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र आले तर त्याचा प्रभाव केवळ निवडणुकांपुरता मर्यादित राहणार नाही, तर तो महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतील एक मोठी घटना ठरेल. ठाकरे कुटुंबाचे एकत्र येणं म्हणजे फक्त दोन नेत्यांची भेट नव्हे, तर एका काळात फुटलेल्या विचारांचं आणि परंपरेचं पुन्हा जुळणं आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये या साऱ्या घडामोडींचा प्रभाव किती आणि कसा पडेल हे लवकरच स्पष्ट होईल. पण एक मात्र नक्की, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची राजकीय जवळीक ही महाराष्ट्रातील राजकारणात एक नवीन वळण घेऊन येणार आहे आणि त्याचे पडसाद राज्याच्या सत्ताकारणावर दूरगामी परिणाम घडवतील यात शंका नाही. या सर्व घडामोडींचा आलेख पाहता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील वाढती सलोख्याची चिन्ह, शिवसेना उबाठा आणि मनसे युतीचे संकेत, तसेच महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची शक्यता हे सर्व मिळून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन समीकरण निर्माण करू शकतं. आगामी महापालिका निवडणुका हा या संभाव्य युतीचा पहिला कसोटी क्षण ठरू शकतो. जर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले तर तो केवळ दोन पक्षांचा मिलाफ नसेल, तर मराठी अस्मितेच्या राजकारणात एक ऐतिहासिक वळण ठरेल. आता ही युती प्रत्यक्षात येते का की केवळ चर्चा आणि संकेतांपुरतीच मर्यादित राहते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? खरंच उद्धव ठाकरे आघाडीतून बाहेर पडतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.